पापा, इसमें क्या है?
हम्म इसमें देश है बेटा.
कितना बड़ा अपना देश अपनी गोद में लेके जा रही है ये। ये जो अपनी गाड़ी है, इस पे भारत आगे बढ़ता है. हम आगे बढ़ेंगे, देश आगे बढ़ेगा. Tata Motors Commercial Vehicles, better always.
केंद्रीय मंत्र्यांपासून ते एका बड्या नेत्यापर्यंत, दिल्लीपासून ते थेट आंध्र प्रदेशपर्यंत, रोहित पवारांच्या रडारवरचे ते पाच जण कोण? ajit pawar यांच्या विमान अपघात प्रकरणात रोहित पवार यांनी दुसरी पत्रकार परिषद घेतली. अजित पवारांच्या अपघाती मृत्यू प्रकरणात त्यांनी पुन्हा सवाल उपस्थित केलेत. पण दुसऱ्या पत्रकार परिषदेत रोहित पवारांनी थेट केंद्रीय हवाई उड्डाण मंत्र्यांचा राजीनामा मागितलाय. पण तेवढ्यावरच न थांबता त्यांनी आणखी काही लोकांवरही गंभीर आरोप केलेत. रोहित पवारांच्या या दुसऱ्या पत्रकार परिषदेत त्यांनी ज्या पाच जणांचा उल्लेख केला ते नेमके कोण आहेत, रोहित पवार यांनी त्यांच्याबद्दल काय दावा केलाय तेच या रिपोर्टमधून जाणून घेऊ. व्ही एस आर कंपनीचे मालक व्ही के सिंग यांचा मुलगा रोहित सिंग.
आम्ही बघत होतो की व्ही एस आर कंपनीवर कारवाई का होत नाही, व्ही एस आर कंपनीवर कारवाई का होत नाही. ह्याच्या खोलात गेल्यानंतर आम्हाला कळालं की रोहित सिंग नावाचा जो व्ही के सिंगचा मुलगा आहे, भारी भारी गाड्या आहेत त्याकडे, गाड्या घ्यायला काही हरकत नाही, पाच स्पोर्ट्स कार आहेत, एका एका किम गाडीची किंमत सात कोटी असेल, पस्तीस कोटीच्या तर गाड्या आहेत त्याच्या. मुंबईचं त्यांचं जे डेलचं जे गेस्ट हाऊस आहे त्याच्या खाली एक दोन गाड्या लावल्यात, बाकी कुठे ते आम्हाला माहीत नाही. या रोहित सिंगचं लग्न होतं दीड दोन वर्षापूर्वी मॅरियट जयपूरला, राजस्थानमध्ये. तिथं कोण कोण गेलं होतं? कोणाकडे फोटो? आमच्याकडे काही लोकांकडे फोटो ते माझ्यापर्यंत आले नाहीत, पण येतील, पण ते मी वापरणार नाही, कारण कधी कधी आपण लग्नाला जात असतो. आमचं हे म्हणणं नाही की घातपात करणारे लोक तिथं गेले होते, नाही तर आमचं जे ऑब्जेक्शन ते अजिबात नाही. आमचं फक्त म्हणणं आहे व्ही एस आरवर इन्व्हेस्टिगेशन का होत नाही, त्याचं कारण कदाचित असं असू शकतं की रोहित सिंगच्या लग्नामध्ये बरेच महाराष्ट्रातले सुद्धा सत्तेतले काही लोक, नेते, काही माजी मंत्री सुद्धा या निगडीत असणारे आणि काही दुसऱ्या राज्यातले, त्यातलं एक राज्य आम्हाला कळलंय ते म्हणजे आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेशच्या तेलुगू देसम पार्टीचे प्रमुख नेते chandrababu naidu,
आंध्र प्रदेशचे tdp या पक्षाचे प्रमुख नेते, ते कोण मी सांगणार नाही, पुढच्या काही ह्याच्यामध्ये मी सांगू, मला माहिती आहे का तर शंभर टक्के माहिती आहे. tdp चे एक प्रमुख नेते त्या लग्नाला, रोहित सिंगच्या व्ही एस आरचा जो मालक आहे त्याच्या लग्नाला राजस्थानला हे गेले होते.
केंद्रीय विमान वाहतूक मंत्री के राममोहन नायडू,
मग व्ही एस आरच्या मालकाच्या मुलाच्या लग्नाला तुम्ही तिथं जाता आणि आज व्ही एस आर या कंपनीवर जेव्हा ऑब्जेक्शन घ्यायचं असतं, ते जे ऑपरेशन बंद करायचे असतात, तेव्हा तिथं मंत्री महोदय tdp या पक्षातले, या देशाचे जे एव्हिएशन मिनिस्टर आहेत ते कुठेतरी म्हणतात no safety concern with Learjet aircraft, V S R venture aviation minister. का ऑब्जेक्शन आम्ही नाही घेतलं पाहिजे? का दादांचा अपघात झाल्यापासून का घात झाल्यापासून आतापर्यंत या राज्याचे सुद्धा मंत्री व्ही एस आरली प्रवास करतायत का? का आतापर्यंत इतर राज्यांमध्ये सुद्धा व्ही एस आर चालू आहे का? प्रश्न आहेत ना. आमचं धडधडीत डायरेक्ट म्हणणं आहे की सत्तेतले बरेचसे लोक हे व्ही एस आरच्या मालकांच्या निगडीत आहेत.
श्वेता सिंग यांचं प्रकरणाशी काय कनेक्शन?
आता हु is Shweta Singh याचा थोडासा अभ्यास करावा. थोडक्यात तुम्हाला सांगतो, या आपल्या महाराष्ट्राच्या सुनबाई होत्या, आता नाही आहेत. त्या dgca मध्ये काम करतात. फार मोठ्या फॅमिलीमध्ये त्यांचं लग्न झालं होतं आणि आज जो सत्तेत पक्ष आहे मोठा, त्याच्या निगडीत असणारी ही कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये फार भावनिक गोष्ट झाली, ते कधीच आपण विचार करू शकत नाही, याचा अंदाज तुम्हाला आहे. आणि ह्या आज त्या dgca मध्ये बसून त्यांच्या कॉन्टॅक्टचा वापर करून हे फार मोठ्या प्रमाणात तिथे एक रॅकेट चालवतात. आणि त्या ज्या मगाच्या अपूर्वाचं नाव घेतलं त्या एअर इंडिया आपलं जेटमध्ये होत्या, या सुद्धा जेटमध्ये होत्या आणि ह्यांनीच त्यांना त्या समितीमध्ये टाकलंय असं आमचं मत आहे. यांचा रिसर्च, तुम्ही जर रिसर्चवाले पत्रकार असाल तर त्या करा, पण आमच्या या इन्व्हेस्टिगेशनमध्ये नाही तर हे इन्व्हेस्टिगेशन चालू असताना श्वेता सिंगला तिथं ठेवू नका अशी आमची जाब मागणी आहे, कारण या वेल कनेक्टेड आहेत आणि ह्यांचा संपर्क फार वरच्या लेवलला पोहोचलेला आहे. त्यामुळे या व्यक्तीला त्या dgca मध्ये न ठेवणं हे महत्त्वाचे आहे.
सरकारी पगार घेऊन काम न करणारे दोन पायलट कोण?
आता भारताकडे सरकारी विमान आहे दोन हजार चारचं, हे दहाचं होतं पडलेलं, चारचं सायटेशन एक्स एल एस. आता हे विमान असून बंद पडले, वापरत नाहीत. आणि याचे दोन जे पायलट आहेत ते नुसते निवांत बसून असतात. आणि अजितदादांच्या बुकिंगमध्ये जो ग्रुप मी तुम्हाला सांगितलं ॲरोचा, त्याच्यामध्ये सुद्धा हे पायलट आहेत, सरकारी पायलट आहेत पगारावर, हे सुद्धा त्या ग्रुपवर आहेत. पूर्वी एक पायलट होते, ते रिटायर झालेत. काही लोकांचे व्यवसाय आहेत, हैदराबादचा एक कुठला तरी मोठा व्यावसायिक आहे, तो कोणाच्या जवळ आहे याच्या खो
एकूणच रोहित पवार यांनी केलेल्या या नव्या आरोपांमुळे या प्रकरणाचं गांभीर्य आणखी वाढलंय. दुसरीकडे स्वतः उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनीही सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. त्यामुळे आता अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाला की घातपात याबद्दलचा संभ्रम आणखी वाढताना दिसतोय.
तर त्याचा अर्थ दिल्लीकडे त्यांनी त्या ठिकाणी बघितलं असावं, दिल्ली आता सीबीआय आणि बाकी एजन्सीला घेतलं तर हे होऊ शकतं.
त्यामुळे रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत ज्यांची नावं घेतली त्यांच्या अडचणी वाढणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आता ह्याच्यामध्ये बाकी आहे.
ब्युरो रिपोर्ट, Lokmat.
आता भारताकडे सरकारी विमान